शेतकरी मित्रांनो, राज्यात मागील काही दिवसात ऑगस्ट महिन्यात तसेच सप्टेंबर महिन्यात सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. असे असताना राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री हे शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेले आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी प्रशासनाला दिलेले आहेत. सोबतच शेतकरी बांधवांना तात्काळ नुकसान भरपाई देऊ असे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. सोबतच एक मोठा निर्णय सुद्धा आता घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे नुकसान भरपाईच्या रकमेत वाढ करण्यासंदर्भात. तर हा निर्णय काय आहे या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये हे दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये ही तीन हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. तर राज्य शासनानं हा आपत्तीग्रस्तांना मोठा दिलासा दिलेला आहे, अतिशय मोठा हा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी सुरुवातीला या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत मिळत होती, परंतु आता मदतीचे वाढीव दर तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर असणार आहे तीन हेक्टरच्या मर्यादेत. त्यानंतर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी आधी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जात होती, ती आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणार आहे. सोबतच बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत ही बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जात होती, त्यामध्ये सुद्धा आता वाढ करून छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत वाढ करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात शासनानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तातडीने पंचनामे करून या ठिकाणी नुकसानग्रस्तांना या ठिकाणी तात्काळ मदत देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचे हे अपडेट होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.